नमस्कार मित्रांनो, मी Vijaykumar Ashok Narwane. मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. आजपासून आपला ऑनलाईन टेस्ट आणि ऑनलाईन क्लास सुरू होणार आहे. मित्रांनो, आजच्या ऑनलाईन टेस्टचा विषय आहे भाषा मराठी आणि गणित. मराठी विषयातील 8 प्रश्न आहेत व गणितातील 7 प्रश्न आहेत. चला मित्रांनो, पहिला प्रश्न पाहूया. पुढील समानार्थी शब्दांच्या पर्यायातून पाहुणा शब्द ओळखा. पहिला पर्याय वात, दुसरा वायू, तिसरा अनल, चौथा समीर. मित्रांनो, चारही पर्याय व्यवस्थित वाचा, अचूक उत्तर तुमच्या वहीवर नोंदवा. 30 सेकंदाच्या आत उत्तर तुमचं झालं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, मराठी विषयामध्ये जास्त मार्क घेण्यासाठी बेसिक जे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, अलंकारिक शब्द, जोड शब्द, समूहदर्शक शब्द हे सर्व तुम्ही पाठ करायला हवेत. जास्तीत जास्त आपल्या मराठीमध्ये मार्क पडायला हवेत. या प्रश्नाची वेळ तुमची संपलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, या चार पर्यायामध्ये अनल हा शब्द पाहुणा शब्द आहे. मित्रांनो, वात, वायू, समीर म्हणजे पवन हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. अनल हा पाहुणा शब्द आहे. पर्याय क्रमांक 3. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न क्रमांक 2 पाहूया. खालील विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. पहिला पर्याय गुण अवगुण, दुसरा पर्याय दुर्गम सुगम, तिसरा पर्याय कौतुक निंदा, चौथा पर्याय राव गुरु. व्यवस्थित वाचा. महत्त्वाचं आहे की प्रश्न वाचायला शिकलं पाहिजे. ज्याला प्रश्न वाचता आला त्याला उत्तर ॲक्युरेट काढता येतं. मित्रांनो, व्यवस्थित प्रश्नाचं निरीक्षण करा, अचूक उत्तर नोंदवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पहा मित्रांनो, विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. प्रश्न काय समजून घ्या. आपल्याला सवय लागलेली असते की अचूक बरोबर ओळखायची, पण प्रश्न विचारायचा तर चुकीची ओळखायची आहे, बरोबर नाही. आपल्याला वाटतं गुण अवगुण बरोबर आहे, चला 1 नंबर पर्याय रंगवा. नका गडबड नका करू. आता आपलं ध्येय एप्रिल महिन्यामध्ये चौथ्या रविवारी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचन करायला शिका. गुण अवगुण हे बरोबर आहे विरोधी शब्द जोडी. दुर्गम सुगम बरोबर आहे. कौतुक निंदा बरोबर आहे. राव गुरु ही शब्दांची चुकीची जोडी आहे विरुद्धार्थी शब्दांची. राव गुरु पर्याय क्रमांक 4. उत्तर आला असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न तिसरा पाहूया. खालीलपैकी जोड शब्द नसलेला शब्द कोणता? पहिला पर्याय कांदा भाकर, दुसरा पर्याय काळा सावळा, तिसरा पर्याय काळसर, चौथा पर्याय कानाकोपरा. व्यवस्थित वाचन करा मित्रांनो. मित्रांनो, आपण 20 सप्टेंबरपासून ऑनलाईन क्लास सुरू केलेले आहेत गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी या विषयाचे. आपण प्रत्येक घटकातील प्रत्येक प्रश्न, शाब्दिक असो किंवा सांख्यिकी, प्रत्येक प्रश्न घेतलेला आहे मित्रांनो. तो प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळेल. नक्की पहा, आवडल्यास इतरांना शेअर करा. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पहा मित्रांनो, जोड शब्द नसलेला विचारलेला आहे. मग यापैकी जोड शब्द कोणता नाही? काळसर. काळसर हा जोड शब्द नाही. पर्याय क्रमांक 3 आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न चौथा पाहूया. जसे पाण्यासारखे पातळ तसे रक्तासारखे डॅश डॅश. पहिला पर्याय घट्ट, दुसरा पर्याय लाल भडक, तिसरा पर्याय पिवळे, चौथा पर्याय उष्ण. व्यवस्थित वाचन करा मित्रांनो. जास्तीत जास्त शब्द पाठांतर करा. मराठी असो, इंग्रजी असो, जेवढं तुमचं शब्दभांडार जास्त असेल ना, तेवढं तुमचं म्हणजे खजिना तुमच्याकडे आहे. मग त्या खजिन्यातले शब्द आपल्याला घेता येतात. त्यासाठी शब्द पाठांतर वाढवा मित्रांनो. दररोज पाठ करत चला शब्द. या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पहा मित्रांनो, जसे पाण्यासारखे पातळ तसे रक्तासारखे लाल भडक. पर्याय क्रमांक 2. तुमचं उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा. प्रश्न पाचवा पाहूया. खालील शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा एक शब्द ओळखा. दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे. पहिला पर्याय पाक्षिक, दुसरा पर्याय साप्ताहिक, तिसरा पर्याय मासिक, चौथा पर्याय दैनिक. मित्रांनो, व्यवस्थित वाचन करा. काय सांगितलं आहे पहा मित्रांनो. आपले टार्गेट इयत्ता 5वी स्पर्धा परीक्षा या नावाचे एकूण 5 ग्रुप आहेत मित्रांनो. त्या ग्रुपवर आपण दररोज सकाळी ऑनलाईन टेस्ट, सायंकाळी ऑनलाईन क्लास घेतो, तसेच दिवसभर स्टडी मटेरियल देतो. तुम्हालासुद्धा ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर माझ्या मोबाईल नंबरवर किंवा यूट्यूबच्या लिंकवर तुम्ही कळू शकता. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा शब्द ओळखायचा आहे. दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे काय असते? पाक्षिक. दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक आणि दररोज होणारे दैनिक. मग आपलं उत्तर कोणतं आहे? पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक. पर्याय क्रमांक 1. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न सहावा बघूया.
अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. अक्षरे पहा कोणकोणते आहेत? क, ल, म, य, न, न. मित्रांनो, असा प्रश्न आला की व्यवस्थित अक्षरं जुळवायची आहे आणि हा शब्द आपल्या परिचयाचाच असतो. तुमच्या अवतीभोवती ज्या वस्तू आहेत, काही ठिकाणं आहेत, ज्या माणसांची नावं आहेत, त्यांच्यावर आधारित प्रश्न असतो. त्यासाठी ती जुळवायचं अक्षर व्यवस्थित. चला, या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. प्रयत्न करा व्यवस्थित. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चला, दिलेल्या अक्षरापासून कोणता शब्द तयार होतो मित्रांनो? दिलेल्या अक्षरापासून कमलनयन, कमलनयन पर्याय क्रमांक 4 हा शब्द तयार होतो. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला, प्रश्न क्रमांक 7 पाहूया. जसा हत्तीचा अंबारखाना तसा घोड्याचा. पहिला पर्याय तबेला, दुसरा पर्याय खुराडे, तिसरा पर्याय गोटा, चौथा पर्याय पिंजरा. व्यवस्थित वाचन करा. आपल्या निवारादर्शक शब्द माहीत असायला हवेत, पिलूदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द यावर प्रश्न परीक्षेला हमखास असतोच. चला, या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पहा मित्रांनो, जसा हत्तीचा अंबारखाना तसा घोड्याचा तबेला किंवा पागा असतो. या ठिकाणी पर्याय 1 मध्ये तबेला आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 उत्तर तुमचं अचूक आहे. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला, प्रश्न 8वा पाहूया. 14 नोव्हेंबर ह्या दिवशी कोणता दिन साजरा केला जातो? पहिला बालिका दिन, दुसरा शिक्षक दिन, तिसरा पर्याय बाल दिन, चौथा पर्याय शिक्षक दिन. मित्रांनो, वर्षामध्ये आपण अनेक दिन साजरे करतो, ते दिन महत्त्वाचे दिन तुम्हाला माहीत असायला हवं मित्रांनो. स्वातंत्र्य दिवस कधी असतो, प्रजासत्ताक दिन कधी असतो, शिक्षक दिन कधी असतो, बाल दिन कधी असतो, बालिका दिन, नाताळ कधी असतो, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी कधी असते, महात्मा गांधी यांची जयंती कधी असते, हे काही दिवस आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. परीक्षेला हमखास हे प्रश्न येतातच मित्रांनो. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, 14 नोव्हेंबर ह्या दिवशी आपण बालदिन म्हणून साजरा करतो मित्रांनो. चला, प्रश्नाचं उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा. चला, आता आपण गणित विषयातील प्रश्न पाहूया. मराठी विषयातील 8 प्रश्न आहेत. 8पैकी तुमचे किती आले पहा. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क्स द्या मित्रांनो. चला, पुढचे गणित विषयातील आता 7 प्रश्न पाहूया कशा प्रकारचे आहेत. 9वा प्रश्न आपला, 30 मीटर लांबीची तार 5 ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. पहिला पर्याय 6 मीटर, दुसरा पर्याय 35 मीटर, तिसरा पर्याय 7 मीटर, चौथा पर्याय 5 मीटर. मित्रांनो, असे प्रश्न मेन परीक्षेला असतातच, यासाठी तुम्हाला सांगत आहे. गणितातील कोणताही घटक असो मित्रांनो, शेकडेवारी, सरळ व्याज, नफा तोटा, भागाकार शाब्दिक उदाहरणं, गुणाकार शाब्दिक उदाहरणं, बुद्धिमत्तेतील गाळलेली पद, संख्या मालिका, कोणताही घटक आपल्या प्लेलिस्टमध्ये पहा. जो घटक अवघड जातो तो प्लेलिस्टमध्ये जा, Vijaykumar Narwane या चॅनलवर, तेथे प्लेलिस्टमध्ये तुम्ही फक्त तो घटक पाहायचा व्हिडिओ, तुम्हाला 100% तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. चला, या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पहा मित्रांनो, 30 मीटर लांबीची तार 5 ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले. मित्रांनो, तार जर एका ठिकाणी कापली तर 2 तुकडे होतात, हे लक्षात ठेवा. 2 ठिकाणी कापली तर 3 तुकडे होतात. म्हणजे 5 ठिकाणी जर तार कापली असेल तर तुकडे किती व्हायला पाहिजे? 6 तुकडे व्हायला पाहिजे. आणि एकूण किती लांबीची तार होती? 30. मग 6 तुकडे झाल्या म्हणल्यावर जेवढे तुकडे झाले त्या तुकड्याने एकूण ताराला भागायचं आहे. 6 5 30, तुकडे 6 होणार आहेत, पण प्रत्येक तुकड्याची लांबी 5 मीटर राहणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक किती? 4. पर्याय क्रमांक 4. मित्रांनो व्यवस्थित करा. काही मुलांनी पर्याय क्रमांक 1 केला असेल की मुलं डायरेक्ट 5 आणि 30ला भागतात. नाही मित्रांनो, एकूण तार 30 मीटर, 5 तुकडे केले म्हणजे 5 ठिकाणी कापली ती, 6 तुकडे झाले, तुकडे 5 झाले नाहीत. ओके, एका ठिकाणी कापली की 2 तुकडे होतात, लक्षात ठेवा, एक जादा असतो. 5 ठिकाणी कापल्यामुळे 6 तुकडे, प्रत्येक तुकड्याची लांबी 5 मीटर. पर्याय क्रमांक 4 आला असेल तर राईट, चुकला असेल तर दुरुस्त. चला प्रश्न 10 बघूया. 4:15 वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटे झाले? पहिला पर्याय 4 वाजून 25 मिनिट, दुसरा पर्याय 4 वाजून 15 मिनिट, तिसरा पर्याय 4 वाजून 5 मिनिट, चौथा पर्याय 4 वाजून 45 मिनिट. मित्रांनो, सोपा प्रश्न असला की कन्फ्यूज होत जाऊ नका. कधीकधी सोपे प्रश्नामध्ये सुद्धा काहीतरी दडलेलं असतं, समजून घेत चला, व्यवस्थित वाचन करा. गणित बुद्धिमत्ता या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क पडल्यावरच तुम्हाला मेरिटमध्ये यायचं ध्येय तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल. आपण घड्याळ, दिनदर्शिका हे सुद्धा घटक घेतले मित्रांनो. आपण रीम, डझन, दस्ता म्हणजे काय हे प्रश्न घेतले, ते सगळे प्रश्न पहा. या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. मित्रांनो 4:15 वाजले. मित्रांनो सव्वा म्हणजे आता मी चौथा भाग, कोणत्याही गोष्टीचा म्हणजे पाव असतो, एक व पाव दिला की सव्वा होतो. ओके, मग 4 वाजले, 4 वाजून गेलेले आहेत. सव्वा, सव्वा म्हणजे 15 मिनिट, घड्याळीमध्ये 15 आणि 100चा भाग दिल्यावर पाव म्हणजे किती असतो? 25 असतो. ओके, मग आता 4:15 वाजले म्हणजे 4 वाजून 15 मिनिट झाले मित्रांनो. ओके, 60 मिनिटाचा पाव भाग म्हणजे 15 मिनिट, अर्धा भाग म्हणजे 30 मिनिट. मग 4 वाजून 15 मिनिट पर्याय क्रमांक किती आहे? 2 आहे. चला, आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. ओके, काही काही मुलांना सवय असते सव्वा म्हणजे एक वर पाव, एक आणि पाव, पाव म्हणजे किती? 25. 100चा चौथा भाग म्हणजे 25, पण घड्याळामध्ये 1 तास म्हणजे 60 मिनिटं असतात. 60 मिनिटाचा चौथा भाग हा 15 असतो. खूप मुलाचे प्रश्न हे चुकतात. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न क्रमांक 11 पाहूया. सविताने बाजारातून 1.5 किलोग्रॅम कांदे, 1 किलोग्रॅम बटाटे व अर्धा किलोग्रॅम वांगी विकत घेतली, तर तिच्याकडील भाज्यांचे एकूण वजन किती? व्यवस्थित वाचन करा. पर्याय क्रमांक पहिला 30 किलोग्रॅम, दुसरा पर्याय 2.5 किलोग्रॅम, तिसरा पर्याय 3 किलोग्रॅम मित्रांनो, चौथा पर्याय 4 किलोग्रॅम. व्यवस्थित वाचन करा. आपण दशमान पद्धती पाहिलेली आहे मित्रांनो, प्रत्येक घटक घेतलेला आहे आपण, व्यवस्थित पाहत चला. शाब्दिक उदाहरणं महत्त्वाचे असतात, जास्तीत जास्त शाब्दिक उदाहरणं विचारले जातात परीक्षेला. सर्व उदाहरणं तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये पहा. कोणत्याही व्हिडिओबद्दल तुम्हाला अडचण असेल घटकाबद्दल तर तुम्हाला मोबाईल नंबर 9673655213 या नंबरवर कळवा मित्रांनो. या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. मित्रांनो, सविताने बाजारातून 1.5 किलोग्रॅम कांदे आणले, 1 किलोग्रॅम बटाटे आणले, 1.5 आणि 1 किती झाले? 2.5 व अर्धा किलोग्रॅम वांगे आणले. 2.5मध्ये अर्धा किलोग्रॅम मिक्स केलं, एकूण झाले 3 किलोग्रॅम. एकूण भाजीचे वजन किती झाले? 3 किलोग्रॅम. पर्याय क्रमांक 3 मित्रांनो, आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न क्रमांक 12 पाहूया. 6 तास 15 मिनिटे वजा 3 तास 35 मिनिटे बरोबर किती? पहिला पर्याय 3 तास 40 मिनिटे, दुसरा पर्याय 2 तास 40 मिनिटे, तिसरा पर्याय 2 तास 50 मिनिट, चौथा पर्याय 3 तास 50 मिनिट. मित्रांनो, कालमापन या घटकावर आधारित बेरीज वजाबाकी कशी करायची आपण प्रत्येक प्रश्न घेतलेला आहे. कारण या ठिकाणी ज्यावेळेस सोपी बेरीज असते त्यावेळेस काही वाटत नाही, पण ज्यावेळेस अवघड विचारले जाते, 60पेक्षा जास्त बेरीज झाल्यावर काय करायचं, वजाबाकी वरची लहान असताना कसं करायची, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण भेटेल मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ झाल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन जो घटक मला अवघड वाटतो तो घटक पहा, आवडल्यास इतरांना शेअर करा. स्पर्धा परीक्षा देणारी कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, नवोदय परीक्षा असू द्या, स्कॉलरशिप, पोलीस भरती, MPSCची प्री परीक्षा असू द्या, प्रत्येक परीक्षेसाठी आपले व्हिडिओ उपयुक्त आहेत. चला या प्रश्नाचं उत्तर तुमची वेळ सुरू झालेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पहा मित्रांनो, 6 तास 15 मिनिटे, 3 तास 35 मिनिटे यांची वजाबाकी करायची आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी 2 कॉलम होणार आहेत, तास आणि मिनिट. वरच्या साईडमध्ये तासमध्ये 6 तास, मिनिटामध्ये 15 मिनिट, त्याच्यातून 3 तास 35 मिनिट वजा करायचे आहेत. मित्रांनो, मिनिट हे 15 आहेत आणि खाली 35 आहे. ओके, 15मधून 35 जातात का? नाही. त्याच वेळेस काय करायचं, त्यावेळेस काय करायचं आहे तर इकडचे 60 आपण इकडं अधिक करतो. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी 75 होणार आहेत. काय होणार आहेत? 75. 75 म्हणून 35 गेले 40. म्हणजे ज्यावेळेस वरची संख्या लहान असते त्यावेळेस एक 60 मिनिट वाढवायचे असतात आणि वाढविलेले 60 मिनिट डाव्या साईडच्या तासातून वजा करायचे. ह्या ठिकाणी तास किती आहेत? 6 तास. 6 तासमधून 1 कमी केला 5 तास. ह्या ठिकाणी 75 मधून 35 गेले, उत्तर येतं 40 आणि राहिले आता इकडं 5 तास. 5 तासमधून 3 तास गेले 2 तास. हे उत्तर आलं आपलं 2 तास 40 मिनिटे. 2 तास 40 मिनिटे. मित्रांनो, अशा प्रकारे वजाबाकी करायची आहे. पर्याय क्रमांक 2 तुमचं आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न 13वा पाहूया. 2019चा नाताळ गुरुवारी आल्यास त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वाराला असेल? पहिला पर्याय सोमवार, दुसरा पर्याय बुधवार, तिसरा पर्याय मंगळवार, चौथा पर्याय गुरुवार. व्यवस्थित वाचन करा मित्रांनो. दिनदर्शिकेवरील आपण ट्रिक्स सांगितलेले आहेत. LSBS म्हणजे काय, MMN म्हणजे काय, कोणत्याही वर्षातला वार कसा काढायचा, 30 सेकंदाच्या आत उत्तर निघू शकतं मित्रांनो. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की पाहत चला. तुमच्या माध्यमातून इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवावे ही जी इच्छा आहे मुलांनो. चला, या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. मित्रांनो, 2019चा नाताळ गुरुवारी आल्यास त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वाराला असेल? मित्रांनो, MMN Mahatma Gandhi Jayanti 2 October, Maharashtra दिन 1 मे, नाताळ 25 डिसेंबर, हे तिन्ही तारखेला एकच वार असतो. ओके, म्हणजे गुरुवार नाताळ असेल, नाताळ गुरुवारी असेल तर महाराष्ट्र दिन पण गुरुवार. पर्याय क्रमांक 4 MMN. Okay, हे लिहून ठेवा वहीमध्ये. चला, उत्तर आलं असेल पर्याय क्रमांक 4 तर राईट करा, चुकलं असेल दुरुस्त करा. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 14. 7 एप्रिलला गुरुवार आहे तर 15 ऑगस्टचा वार कोणता? पहिला पर्याय बुधवार, दुसरा पर्याय सोमवार, तिसरा पर्याय मंगळवार, चौथा पर्याय गुरुवार. यासाठीच म्हणत आहे मित्रांनो, दिनदर्शिकेवरील व्हिडिओ पहा, 30 सेकंदाच्या आत उत्तर निघतं. मोजत बसल्यास वेळ जातो, त्यासाठी ट्रिक्स वापरायचे आहे.
चला व्यवस्थित काढा. तुम्हाला 30 सेकंदाचा वेळ देतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला महिना किती दिवसाचा आहे माहीत असणं आवश्यक आहे आणि याला ट्रिक्स काय वापरतो ते समजून घेणं आवश्यक आहे. चला व्यवस्थित सोडवा मित्रांनो. वाचन करायला शिका. प्रश्न ज्यांना वाचता आलं त्याला अचूक उत्तर काढता येतच. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. मित्रांनो 7 एप्रिलला गुरुवार आहे, तर 15 ऑगस्टचा वार सोमवार आला. तुम्हाला जर आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चेक करत चला. शेवटी तुम्हाला एकूण किती गुण पडले कळवा मला. एकूण 15 प्रश्न आहेत आज आपले. 15, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण द्या. एकूण 30 पैकी किती मार्क्स पडले तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. चला शेवटचा प्रश्न बघूया आजचा, प्रश्न क्रमांक 15वा. 20 रुपयांच्या नोटांच्या बंडलामध्ये 87,625 ते 87,676 क्रमांकाच्या नोटा आहेत, तर त्या बंडलमधील एकूण रक्कम किती? पहिला पर्याय 520, दुसरा पर्याय 1080, तिसरा पर्याय 1020, चौथा पर्याय 1040. मित्रांनो व्यवस्थित पहा, काय प्रश्न आहे समजून घ्या. 20 रुपयांच्या नोटांच्या बंडलामध्ये 87,625 ते 87,676 क्रमांकाच्या नोटा आहेत, तर त्या बंडलमधील एकूण रक्कम किती? मित्रांनो व्यवस्थित पहा, आपण नाणी नोटा हा घटक घेतलेला आहे. त्या घटकामध्ये असेच आपण अवघड अवघड प्रश्न घेतले मित्रांनो. सोपे प्रश्न तर प्रत्येकाला येतात, पण ज्यावेळेस शाब्दिकमध्ये प्रश्न विचारला जातो, 100च्या 10 नोटामधले पटकन मुलं 1000 म्हणतात, पण ज्यावेळेस क्रमांकापासून क्रमांकापर्यंत दिलं जातं त्यावेळेस मुलं गोंधळून जातात. असे प्रश्न आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये घेतलेले आहेत. जो 20 सप्टेंबरला ऑनलाईन क्लास सुरू झाला. फक्त दिवाळी या सणानिमित्त काही दिवस आपण सुट्टी दिली होती. आता आपला ऑनलाईन क्लास सुरू होऊन दररोज सायंकाळी 6 वाजता असतो. आपल्या याच यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहा. चला या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. मित्रांनो ज्या वेळेस पण बंडलातील नोटांचा प्रश्न येईल क्रमांकाचा, त्यावेळेस लक्षात ठेवा कोणत्या नंबरपासून कोणत्या नंबरपर्यंत सांगितलं. आता या ठिकाणी पहा 87,625 ते 87,676, 625, 87,000 दोन्हीकडे सेम आहे. आता 625 ते 676चा विचार करायचा, म्हणजे 625 क्रमांकापासून 676 क्रमांकापर्यंत, म्हणजे एकूण नोटा काढण्यासाठी काही मुलं काय करतात, 676 म्हणून 625 वजा करतात. चुकीचं आहे.
तुम्ही 625ची नोट घेतलेली आहे त्या बंडलमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही 676 म्हणून 624 वजा करायचं आहे, म्हणजे अगोदरचा क्रमांक. मग 676 म्हणून 624 वजा केल्यास उत्तर किती येणार आहे? 52 उत्तर येईल. किती येईल? 52. मग किती रुपयाचं बंडल आहे? जर 100चं बंडल असेल तर 52ला 100 गुणा, 50चं बंडल असेल तर 50 गुणा. ह्या ठिकाणी 20 रुपयाचं बंडल आहे म्हणजे 52ला 20 गुणा, 52 गुणिले 20, उत्तर किती येतं? 1040 रुपये. पर्याय क्रमांक 4. उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी ट्रिक्स आपल्या व्हिडिओमध्ये प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ सापडत नसेल तर तुम्ही मला वैयक्तिक माझ्या मोबाईल नंबरवर कळवा, मी तुम्हाला त्या घटकाचा व्हिडिओ पाठवेल. मित्रांनो, अभ्यासाची स्पीड वाढवा. आता आपल्याकडे फक्त आता 5 महिने राहिलेले आहेत. 5 महिन्यामध्ये टार्गेट आपल्याला पूर्ण करायचं आहे. तुम्ही सर्वजण माझ्या व्हिडिओला, ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन क्लासला देत असलेल्या प्रतिसादासाठी धन्यवाद.